मित्रांनो नमस्कार. एक जुलै आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. सविस्तर काय अपडेट काय आहे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती संपूर्ण प्रदेशामध्ये या ठिकाणी मान्सूनचा प्रभाव आपल्याला दिसू लागलेला आहे आणि रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान सुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया कोकण किनारपट्टीमध्ये जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, वळसद या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, त्यानंतर मुंबई, खोपोली, खेड, पुणे, त्यानंतर जुन्नर आहे, त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजे जुन्नर, खेड, पुण्यापासून पूर्वेकडे आणि अहमदनगर, दौंड, बारामती या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, त्यानंतर कोडोली, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण किनारपट्टी लगत दरम्यानचा परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो निपणी आहे, रायबाग, गोकाक, जामखांडी, वैजापूर, जत, विटा, सांगली, कोडोली, कराड, त्यानंतर वडूज आणि सातारा हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळतील. जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार, त्यानंतर शिरपूर, साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड, त्यानंतर पाचोरा आहे, कन्नड आहे, सिल्लोड, जळगाव या भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. आता लगेच रात्रीच्या दरम्यान ढगांची दाटी या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल आणि रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी या भागामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, त्यानंतर चिखली, बुलढाणा, लोणार, सैलू, माजलगाव, बीड, पैठण सोबतच अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, धाराशिव, बसवकल्याण, बिदार, त्यानंतर देगलूर आहे, तुळजापूर, बार्शी, पेठ, कैज, बीड, माजलगाव, त्यानंतर नांदेड, वाघला, परभणी या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, लोणार, त्यानंतर कारंजा, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ आणि पांढरकवडा हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी किंवा मध्यम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर विदर्भाचा जेवढा पण उत्तरेकडचा परिसर असणार आहे अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, त्यानंतर अमरावती, आर्वी, कोंढाली, नागपूर, घोटी, संसार, वरुड हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये म्हणजेच भंडाऱ्यापासून गोंदिया, वारशिवनी, त्यानंतर डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, भामरागड आहे, अहेरी आहे, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर पावसाचा जोर जास्त करून आपल्याला कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि या भागामध्ये या ठिकाणी जोरदार वारे सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. म्हणजेच ताशी वीस ते पंचवीस किलोमीटर प्रति वेगाने या ठिकाणी वारे वाहण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, हा होता एक जुलै रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.